नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडनं एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आहे. आता ही एम पी एस सीने त्यांच्या वेबसाईटला टाकलेली नाही आहे, तर संबंधित विद्यार्थ्याला त्यांनी पाठवलेली ही नोटीस आहे. ही नोटीस नेमकं काय, ज्याला आपण कारणे दाखवा नोटीस म्हणतो, हे प्रकरण नेमकं काय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. आणि इथून पुढे एम पी एस सीच्या माध्यमातून तुम्ही जर एक्झाम देणार असाल तर काळजी घ्या, कारण एम पी एस सीने सुद्धा आता C C T V footage check करणं चालू केलेलं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी एक्झाम देणार आहात त्या ठिकाणी कदाचित सी सी टी व्ही असू शकतो, त्या सी सी टी व्हीच्या आधारे तुमच्यावरती सुद्धा कारवाई होऊ शकते. सो काळजी घ्या. मी तुम्हाला जे सांगतोय ते या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित समजून घ्या. एम पी एस सीने पाठवलेली नोटीस त्या विद्यार्थ्याला काय थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं येणाऱ्या दोन हजार पंचवीसची म्हणजे जुलैमध्ये ॲड येणार आहे गट ब ची आणि सप्टेंबरमध्ये ॲड येणार आहे गट क दोन हजार पंचवीसची. या ॲडसाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती पाच जुलैपासून आपण नवीन बॅच लॉन्च करत आहोत, जी बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड असेल, बी आणि ग्रुप सी साठी असेल, पूर्व मुख्यसाठी मराठी माध्यममध्ये ही फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी असणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबस प्रॉपर वेने शिकवणारी टीम भेटणार आहे. ही टीम तुम्हाला लाईव्ह स्वरूपात लेक्चर घेणार आहे. सो येणाऱ्या एक्झामसाठी ही बॅच लॉन्च केली, पन्नास टक्के ऑफमध्ये आत्ता ॲडमिशन घेऊ शकता. त्याचबरोबर मुख्य परीक्षा तुम्ही जर असाल गट ब ची तर एकोणतीस जूनला आहे, गट क ची एक्झाम तुमची मुख्य असणार आहे. त्या एक्झामसाठी तुम्ही तयारी करत असाल तर मराठी इंग्लिशच्या सेपरेट बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे, फक्त चारशे नव्याण्णव plus G S T per batch असणार. सो लगेच जॉईन करा, याचा फायदा नक्की करून घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, तीन जूनला ही नोटीस एम पी एस सी कडनं गेलेली आहे आणि ती कुणाला गेली, संदर्भित जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला ही नोटीस गेलेली आहे. ही नोटीस म्हणजे काय, कारणे दाखवा नोटीस आहे. तुम्हाला दिसत नसेल तर मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. कारणे दाखवा नोटीस आहे आणि ह्या नोटीसचं घटनास्थळ जे आहे ते आहे अमरावती जिल्ह्यामधलं, अमरावतीचं एक्झाम सेंटर आहे. आणि यामध्ये परीक्षा डिपार्टमेंटल पी एस आयची होती आणि प्रकरण काय तर तो विद्यार्थी जो आहे तो विद्यार्थी चर्चा आणि कॉपी करण्यापासून या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत होता. आता सं-, संबंधित दोन्ही उमेदवाराला ही नोटीस गेलेली आहे, पण इथे एक उमेदवाराची नोटीस मी तुम्हाला दाखवतो. यात त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवारी दिनांक म्हणजे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचं प्रकरण आहे आणि आता जूनमध्ये त्याला नोटीस पाठवली आहे, म्हणजे सहा महिन्यानंतर नोटीस गेलेली आहे. पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस म्हणजे जर डिपार्टमेंटल पी एस आय मुख्यची एक्झाम होती. आपणास अमरावती येथे हे त्याचा बैठक क्रमांक पण दिलेला आहे, प्रवेश देण्यात आला होता, त्यानुसार आपण परीक्षेस उपस्थित होतात. आता त्यातला हा दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे. प्रस्तुत परीक्षा सुरू असताना गैरप्रकाराचा कालावधी, बघा त्यांनी कालावधी पण दिला आहे, अकरा वाजून पंचावन्न मिनिटापासून ते बारा वाजून एक मिनिटापर्यंत, म्हणजे सहा मिनिटं हा गैरप्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. आणि आपापसात चर्चा करून तसेच प्रश्नपत्रिका आणि अथवा उत्तरपत्रिका दाखवून नक्कल करीत असल्याचे, त्याद्वारे गैरप्रकार केला असल्याचे स्पष्टपणे सीसीटीव्ही द्वारे द्वारे करण्यात आलेल्या चित्रीकरणातून दिसून येते. म्हणजे इथून पुढे अशा काही संशयित हालचाली तुमच्या जर ह्या एक्झामला दिसल्या, आणि तुम्हाला माहिती आहे की एम पी एस सी पुढच्या वर्षापासून सगळ्याच एक्झाम घेणार आहे, सो आत्ताच अलर्ट राहा. एम पी एस सीच्या फुटेजद्वारे अशा नोटीस सुद्धा पाठवण्यात येतात. T C S I B P S मार्फत अशा काही नोटीस आपल्याला काय बघायला मिळाल्या नाही. आपणच उघडकीस आणलेले मुद्दे होते कॉपी चेन, ते त्यांनी पुढे काय झालं माहित नाही, पण ते मुद्दे आपण विद्यार्थ्यांनीच उपस्थित केले होते. मात्र इथे एम पी एस सी स्वतः C C T V footage check करून हे सगळं कारवाई करते. सहा महिन्यानंतर ह्या विद्यार्थ्यांवरती कारवाई होते. बघा, यात कारवाई जी होणार ती कारवाई काय होऊ शकते, तर कायमस्वरूपी किंवा किंवा काही कालावधीसाठी या विद्यार्थ्याला स्पर्धात्मक परीक्षा एम पी एस सीच्या परीक्षा प्रतिरोधित केली जाऊ शकते. डिपेंड करतं कसा गुन्हा आहे. आता त्यांनी सांगितलंय की उपरोक्त विषयानुसार उमेदवारांना सर्वसाधारण सूचनामधील परिच्छेद क्रमांक तुम्हाला माहिती असेल, एम पी एस सीने विद्यार्थ्यांना सर्वसाधारण सूचना म्हणून एक परिपत्रक जारी केलेलं आहे, पी डी एफ आहे, त्यात त्यांनी दिलेला हा मुद्दा आहे नऊ पॉईंट एक बारा तेरा तरतुदी सूचनेनुसार उमेदवारांनी अशा पद्धतीने काही गैरप्रकार केला परीक्षेच्या दृष्टीने तर त्या विद्यार्थ्यांवरती कारवाई होऊ शकते आणि ही कारवाई संबंधित गुन्ह्यानुसार असू शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की जी एक्झाम होती डिपार्टमेंटल पी एस आयची, यामध्ये मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस दिनांकापासून कायमस्वरूपी अथवा आयोगाचा स्वेच्छाधिकारानुसार ठराविक कालावधीकरता प्रतिरोधित का करण्यात येऊ नये याबाबत आपला लेखी खुलासा म्हणजे दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस पूर्वी S O dash V P R M P S C dot G O V dot in या ईमेल I डीवरती सादर करावा. त्या उमेदवाराला असं सांगितलेलं आहे सतरा जून पर्यंत लेखी दे की तुझ्यावरती कारवाई का होऊ नये, आम्हाला फुटेजमध्ये असं असं दिसतंय. मग त्या विद्यार्थ्याला हे आता लेखी स्वरूपात देणं गरजेचं आहे आणि हा विद्यार्थी मुख्य परीक्षेला होता हे लक्षात घ्या. उपरोक्त नमूद ईमेल I डीवर विहित कालावधीत वरील बाबत आपण लेखी म्हणजे खुलासा प्राप्त न झाल्यास आपणास काही म्हणावायचे नाही असे समजून एकतर्फी कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. हे सहीनिशी आलय सरिता बांदेकर देशमुख, सहसचिव, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. सो विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे लक्षात ठेवा, अशा संशयित हालचाली जरी दिसल्या तर त्यांनी C C T V footage check केलंय, संशयित हालचाल आहे, तुम्ही काहीतरी चर्चा करताय, चर्चा करणं, दुसरं तुमची क्वेश्चन पेपर आन्सर शीट दाखवणं, एकमेकाला दाखवणं, हे संशयित त्यांना आढळलं आणि त्यांनी ही कारवाई आता होते की नाही याचा खुलासा त्या विद्यार्थ्याचा आल्यावरती निश्चित कळेल. सो विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या वर्षी M P S C exam घेणार आहेत, सो अलर्ट राहा आणि बाकीच्या एम पी एस सीच्या कंबाईनच्या एक्झाम, राज्यसेवेचा exam already M P S C घेत आलेलीच आहे. सो काळजी घ्या आणि अशा पद्धतीने अशा कारवाई होऊ शकते, यापासून सुद्धा थोडा काय म्हणूया आपण या या लेटरनुसार आपण काहीतरी संबोध यातनं घ्यावा, बोध घ्यावा आणि असं होण्याची काळजी घ्यावी. परत एकदा मी सांगतो तुम्हाला, एम पी एस सीकडनं येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या जाहिराती आहे त्या संदर्भात लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपली पूर्व आणि मुख्यची ग्रुप बी आणि सीची आपण अनाऊन्स केली आहे. ती बॅच तुम्हाला फी आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये. आता लगेच तुम्ही जॉईन करू शकता. बॅच पाच जुलैपासून चालू होणार आहे. प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांना हा पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर असणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. आणि मुख्य परीक्षा तुम्ही देणार असाल, तुम्ही असाल मुख्य परीक्षेसाठी एम पी एस सी गट क च्या, तर त्यासाठी मराठी इंग्लिशची सेपरेट बॅच आपण अनाऊन्स केली, ती पण फार कमी फीमध्ये चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल. सो आत्ता लगेच तुम्ही जॉईन करू शकता. या संदर्भात तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून हवं ते परचेस करू शकता किंवा काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.